उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू आहे. या महाकुंभमेळ्यात कोट्यावधी भक्तगण दररोज येत आहेत. येथे स्नान केल्याने सर्व पापातून मुक्ती मिळते असे म्हणतात. त्यामुळेच मोठ्या संख्येने भक्तगण या महाकुंभमेळ्यादरम्यान स्नानासाठी येतात. महाकुंभामध्ये मोठ्या संख्येने साधू संत बाबांची उपस्थितीही असते. यातच सध्या सोशल मीडियावर चर्चा होते ती IIT बाबांची. नमस्कार, मी मानसी खांबे प्रहारमध्ये तुमचे स्वागत करते. हल्ली कोणतीही गोष्ट व्हायरल व्हायला वेळ लागत नाही. सोशल मीडियामुळे छोट्यातली छोटी गोष्ट व्हायरल होते. सध्या प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्यातील IIT बाबांची ही कहाणी अशीच प्रचंड व्हायरल होते. ही कहाणी आहे एका उच्चशिक्षित IIT engineer बाबांची. बॉम्बे IIT मधून एरोस्पेस इंजिनियर केलेल्या abhay singh यांना आपल्या जीवनातील खरा आनंद शोधायचा आहे. त्यासाठी त्यांनी आपल्या सामान्य जीवनाची वाट सोडून संन्यासी जीवनाची वाट धरली आहे. ते कोणी मोठे साधू अथवा महंत नाहीत, तर मोक्षासाठी त्यांनी हा संन्यासी जीवनाचा अर्थ पत्करलाय. अनेक ठिकाणी त्यांच्या मुलाखतीही व्हायरल झाल्या. त्यांनी स्वतःसाठी संन्यासी जीवनाचा मार्ग धरलाय. abhay singh असे त्यांचे नाव असून ते हरियाणाचे आहेत. हरियाणाच्या झज्जर येथून त्यांनी 12वीपर्यंत शिक्षण घेतले. 12वीपर्यंत त्यांना IITची माहिती नव्हती. त्यानंतर शाळेत त्यांना IIT कोचिंगबद्दल समजले. 12वीनंतर त्यांनी दिल्लीत तयारी केली आणि त्यांचे IIT मध्ये सिलेक्शन झाले. JEEच्या परीक्षेत त्यांना 771वी रँक मिळाली. त्यांच्या रँकच्या हिशोबाने त्यांना एरोस्पेस इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांना लाखोचं पॅकेजही मिळालं होतं. काही दिवस त्यांनी नोकरीही केली. abhay singh यांना शाळेच्या दिवसांपासून फोटोग्राफीची आवड होती. त्यांना ट्रॅव्हल फोटोग्राफी आवडायची. याच्याशी संबंधित त्यांना कोर्सही करायचा होता. मग काय तर त्यांनी इंजिनिअरिंग सोडलं आणि ट्रॅव्हल फोटोग्राफीचा कोर्स केला. या दरम्यान त्यांच्या आयुष्याची फिलॉसॉफीच बदलली. त्यानंतर काही काळ त्यांनी कोचिंग सेंटरही सुरू केलं. येथे ते फिजिक्स शिकवायचे. मात्र त्यातही त्यांचं मन लागत नव्हतं. त्यांचे मन अध्यात्माच्या दिशेने झुकत होतं. त्यांनी अध्यात्माची पुस्तके वाचण्यास सुरुवात केली आणि एक वेळ अशी आली की त्यांनी अध्यात्माचा मार्ग निवडला. त्यांनी आता आपले संपूर्ण जीवन भगवान शिवशंकराला अर्पण केले. त्यांच्या मते आता त्यांनी अध्यात्मामध्येच आनंद वाटत आहे. विज्ञानाच्या माध्यमातून ते अध्यात्माचा आनंद घेत आहेत. त्यांच्या मते सगळं काही शिव आहे, सत्यही शिव आहे आणि शिव हेच सुंदर आहे. या महाकुंभात ते एका गोष्टीमुळे गाजले, ते म्हणजे फाडफाड इंग्रजी. महाकुंभातील हे IIT baba फाडफाड इंग्लिश बोलतात. त्यांनी अनेक चॅनलला दिलेल्या मुलाखतीत इंग्रजीतच संभाषण केले. त्यांनी अनेक विषयांवरची पकडही चांगली आहे. इतकंच नव्हे तर सोशल मीडियावरही हे बाबा मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह असतात. इंस्टाग्रामवर अभय बाबांचे 4000हून अधिक फॉलोअर्स आहेत, तर ते स्वतः 38 लोकांना फॉलो करतात. त्यांच्या अधिकतर पोस्टमध्ये ध्यान, योगसूत्र, कालचक्र यांच्याशी संबंधित विषय असतात. धन्यवाद.